लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. राहुलने स्वतःला वाचवण्यासाठी अद्वैत आणि नैनावरती घाणेरडे आरोप केलेले असतात. कलाने स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी सर्व चांदेकरांना पुरावे दाखवून राहुलची चांगलीच जिरवलेली असते. राहुलने आबांना उलटे उत्तर दिल्यामुळे अद्वैतने राहुलला धक्के मारून घराबाहेर काढलेले असतं. आबांना जेलमध्ये पाठवण्यामागे राहुलचाच हात होता हे कलाने सर्वांसमोर सिद्ध केलेलं असतं. तर आता राहुल अद्वैत आणि नैनावरती असे कोणते घाणेरडे आरोप करणार व कला स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करणार आणि त्यानंतर अद्वैत राहुलला अशी कोणती मोठी शिक्षा देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये आबा राहुलला म्हणत असतात की तुला थोडीशी लाज वाटू दे राहुल. त्यावर राहुल म्हणतो की मी काय केलं आहे, खरी लाज तर या अद्वैतला वाटायला पाहिजे. हा अद्वैत तर कला आणि नैना या दोघींनाही धोका देत आहे. तो खोट्या प्रेमाचं नाटक करून त्या दोघींनाही फसवत आहे. तेव्हा तिथे सोहम म्हणतो, तू असं काही तोंडाला येईल ते बोलू नकोस. तुझ्याकडे काय पुरावा आहे का? तू स्वतःच्या भावाबद्दल, तू आपल्या अद्वैत दादाबद्दल व त्याच्या चारित्र्याबद्दल काहीही बोलत आहेस. तू असं कसं काय बोलू शकतोस? त्यावर राहुल म्हणतो की कारण मला हे दुःख बघवत नाही, यामुळे मला अद्वैत आणि नैनाबद्दल सांगावं लागलं. मी तुम्हाला कसं समजावून सांगू की अद्वैत आणि नैना या दोघांमध्ये आणखीनही एकमेकांबद्दल प्रेम आहे. तेव्हा तिथे अद्वैत खूप चिडतो आणि राहुलला म्हणतो की तू शांत बस, नाहीतर मी तुझं थोबाड फोडीन. तेव्हा राहुल म्हणतो, तुम्हा सर्वांना आठवतंय का अद्वैत ब्रो आपल्याशी असं म्हणाला होता की नैना आणि राहुलचे लग्न लावूया आणि हे लग्न झाल्यानंतर राहुलला सुधारायचा चान्स मिळेल. परंतु हे साफसाफ खोटं आहे. हे अद्वैतचं एक नाटक होतं. याला नैनाला त्याच्याजवळ असावं असं वाटत होतं, म्हणूनच याने नैनाचे माझ्यासोबत लग्न लावले. त्याने स्वतःच्या खुशीसाठी हा सर्व गेम खेळला. तेव्हा तिथे अद्वैत भडकतो. तो राहुलच्या अंगावरती जात त्याची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो की आता तू याच्यापुढे माझ्या आणि नैनाबद्दल एक चुकीचा शब्दही बाहेर काढलास तर मी तुला बोलण्यालायकही ठेवणार नाही. तेव्हा रोहिणी मध्ये पडते आणि अद्वैतला म्हणते, अद्वैत तू सोड, मी याला नीट समजावते. तेव्हा ती राहुलला बाजूला घेऊन जाते आणि राहुलला म्हणते की तू हे काय बोलत चालला आहेस. तिथे राहुल कोणाचंही ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो. तो रोहिणीला म्हणतो की मला आता बोलायचं आहे मॉम, आज मी सोक्षमोक्ष लावल्याशिवाय शांतच बसणार नाही. आणि तो रोहिणीला सांगतो की मॉम तू मध्ये बोलू नकोस. तिथे नैना खूप रडत असते. तेव्हा राहुल नैनाकडे जातो आणि नैनाला म्हणतो की अश्रू हे स्त्रियांचं सर्वात मोठी ताकद असते.
आणि तो म्हणतो, माझ्या पत्नीने एका क्षणाचाही विलंब न करता या ताकदीचा उपयोग केला. लगेचच तिने डोळ्यातून अश्रू काढायला सुरुवात केली आणि आता सर्वांसमोर भोळं बनण्याचं नाटक करत आहे. तू अद्वैतच्या रूममध्ये त्याला चहा घेऊन गेली होतीस तेव्हा तुझे अश्रू कोठे गेले होते? तू तिथे खूप आनंदाने अद्वैतला चहा पाजत होतीस. तू अद्वैतला खूप चिटकत होतीस. काय माहीत अद्वैतच्या रूममध्ये जाऊन हिने आणखी काय काय केलं असेल. तेव्हा नैना म्हणते, हे सर्व घाणेरडे विचार तुझ्या मनाचे आहेत राहुल, तुला सर्व चुकीचंच दिसतं. तेव्हा तिथे कला राहुलकडे येते आणि म्हणते की तू माझ्या ताई आणि अद्वैतबद्दल काहीही चुकीचं बोलू नकोस. तू उगाच तोंडाला येईल ते बडबड करू नकोस. तेव्हा राहुल तिथे म्हणतो की अद्वैत ब्रो, तू पण कमालच आहेस. तू खरेंच्या घरातील मोठ्या मुलीशी लग्न करणार होतास आणि ते लग्न मोडलं आणि तू खरेंच्या घरातील दुसऱ्या 2 नंबरच्या मुलीशी लग्न केलंस आणि तिला आपल्या घरी घेऊन आलास. तुला कलासोबत राहायचं नव्हतं म्हणून नैनाचं माझ्या सोबत लग्न लावून दिलंस. फक्त आता तुझं आणि नैनाचं हनीमूनच राहिलेलं आहे. तेव्हा तिथे कला खूप चिडते आणि ती राहुलला एक जोरदार चापट ठेवून देते. तेव्हा तिथे राहुल कलाला म्हणतो की वहिनी, जर मला मारल्यानंतर सत्य बदलत असेल तर तू मला बिनधास्त मार, तू मला आणखीन मार, कमीत कमी तू तर माझं दुःख समजून घे. आपल्या दोघांची परिस्थिती आता सारखीच आहे. तुझी बहीण आणि माझा भाऊ हे दोघेजण मिळून आपल्या दोघांना फसवत आहेत. मी तर चांदेकर कुटुंबियांना फक्त हेच समजवण्याचा प्रयत्न करत आहे की घरातील मोठा मुलगा काय करत आहे. तेव्हा तिथे कला राहुलला म्हणते की बास झालं राहुल, आता तू तुझ्या घाण जिभेतून एक शब्दही बाहेर काढू नकोस. मी कधीच नैनाताईला त्या नजरेतून बघितलेलं नाही. मला अद्वैतवरती पूर्ण विश्वास आहे. तुला सर्वांना सत्य सांगायचं आहे ना, थांब आता मीच सर्वांना सत्य सांगते. कला म्हणते की राहुल स्वतः चुकीचा आहे आणि तो तुमच्या नजरेत अद्वैतला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करत आहे. तिथे आबा खूप चिडतात आणि त्यांना म्हणतात की तुम्ही हा काय तमाशा चालू केला आहे, राहुलने आणखी काय चूक केली आहे? तेव्हा कला म्हणते, राहुलने तर चूक नाही, गुन्हा केला आहे, गुन्हा. या घराचा आनंद याने हिरावून घेतला आहे. तुम्हाला जेलमध्ये पाठवण्याचा गुन्हा या राहुलनेच केला आहे. अद्वैतला व आबांना सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्या पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लेंट केलेली नव्हती आजोबा, आणि कंप्लेंट करायला जाताना जी मुलगी तिथे कंप्लेंट करायला गेली होती ती मी नव्हतेच. परंतु तुम्ही कोणीही माझ्यावरती विश्वास नाही ठेवला. मी शपथ घेतली होती की खऱ्या गुन्हेगाराला तुमच्यासमोर आणीन आणि हाच तुमचा गुन्हेगार आहे, असं म्हणून ती राहुलकडे रागाने बघत असते.
कला म्हणते की मागच्या काही दिवसांमध्ये जे काही झालं आहे ते फक्त या नीच आणि नालायक राहुलमुळेच झालेलं आहे. तुमच्या विरोधात खोटी कंप्लेंट या राहुलनेच केलेली आहे. तिथे राहुलला काय बोलावं सुचत नसतं. तो सर्वांना म्हणतो की ही कला खोटं बोलत आहे आबा, ती आपल्या सर्वांना भटकवत आहे. तू काय बोलत आहेस वहिनी? एकतर मी तुम्हाला दुसरं सत्य सांगण्याचा प्रयत्न करत आहे, वरून तू माझ्यावरती दुसरेच आरोप करत आहेस. मला माहिती आहे या घरामध्ये माझी इमेज काहीही चांगली नाहीये, त्यामुळे माझ्यावरती कोणाचाही विश्वास बसणार नाही. तेव्हा रोहिणीमध्ये पडते आणि ती म्हणते की राहुल खरं बोलत आहे, ही कला माझ्या राहुलवरती खोटारडे आरोप करत आहे. तेव्हा कला म्हणते मी काहीही खोटं बोलत नाही. लोक खोटं तेव्हा बोलतात जेव्हा त्यांच्याकडे कोणतेही पुरावे नसतात, परंतु माझ्याजवळ राहुल विरोधात पुरावे आहेत. तेव्हा प्रदीप म्हणतो, पुरावा? कसला पुरावा कला? तेव्हा कला सर्वांना म्हणते तुम्ही स्वतःच ऐका, असं म्हणून ती मोबाईलची रेकॉर्डिंग लावते. त्या रेकॉर्डिंगमध्ये राहुल एका व्यक्तीशी बोलत असतो की तुला काहीही होणार नाही, तू फक्त मला कलाचा एक खोटा व्हिडिओ बनवून पाठव, मी तुला त्यासाठी खूप पैसे देईन. आणि ती कला, तिची तर काय लायकी आहे, ती कोणासमोरही सिद्ध नाही करू शकणार की ती निर्दोष आहे. तेव्हा कला म्हणते हे आहे खरं सत्य. तिथे सर्व चांदेकरांना खूप मोठा धक्काच बसतो. तिथे आबा खूप चिडतात आणि मोठ्याने म्हणतात की राहुल, आता तुझी खैर नाही. तेव्हा तिथे राहुल म्हणतो की ही रेकॉर्डिंग खोटी आहे. तेव्हा तिथे अद्वैत राहुलला म्हणतो की ही रेकॉर्डिंग खरी आहे, मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलं आहे राहुलला हे सर्व बोलताना. जेव्हा कला रंगेहात पकडत होती तेव्हा मी स्वतः तिथे हजर होतो. मला कलाने स्वतः हे सत्य कोणालाही सांगायचं नाही असं सांगितलं होतं आणि तिने माझ्याकडून शपथ घेतली होती, म्हणून मी आतापर्यंत शांत होतो. तेव्हा तिथे रोहिणी स्वतःला वाचवण्यासाठी राहुलकडे येते आणि म्हणते की राहुल, तू बाबांसोबत असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा तिथे कलाले निर्दोष सिद्ध पाहून व अद्वैत कलाचे प्रेम पाहून सर्वांचे डोळे पाणावलेले असतात. अद्वैत कलाला म्हणत असतो की कला, तू आम्हा सर्व चांदेकर कुटुंबियांना माफ कर, मी सर्वांच्या वतीने तुझी माफी मागतो. त्यावर कला अद्वैतला म्हणते की अद्वैत, माफी मागायची काहीही गरज नाहीये. तर तिथे नैना राहुलला म्हणते की मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की तू इतक्या नीच पातळीचा माणूस असशील. तू स्वतःला वाचवण्यासाठी अद्वैत आणि माझ्यावरती घाणेरडे आरोप केलेस. तेव्हा तिथे राहुल म्हणतो तू तुझं नाटक बंद कर, सर्वांसमोर भोळं बनणं बंद कर, तू कशी आहेस हे फक्त मलाच माहिती आहे.
राहुल म्हणतो की मी जे काही केलं आहे त्याबद्दल मला काहीही वाटत नाही. मी हे असं केलं कारण माझ्या मनात अद्वैतबद्दल तिरस्कार आहे. तिथे आता आबा खूप रागाला जातात आणि ते राहुलला म्हणतात की तू आता चांदेकरांच्या घराच्या आसपास सुद्धा दिसायचं नाही. आजपासून तुझा आणि चांदेकर कुटुंबाचा कोणताही संबंध राहिलेला नाही. मी तुला धक्के मारून घराच्या बाहेर काढू त्याच्या आधी तू स्वतः इथून निघून जा. तू आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून निघून जा. तिथे राहुल म्हणतो की मी जर इथून नाही गेलो तर तुम्ही काय करणार आहात? मी काही लहान मुलगा नाही तुमचं बोलणं ऐकायला. तुम्ही काय संबंध तोडणार? मी स्वतः हे संबंध तोडतो. खड्ड्यात गेलं हे चांदेकर कुटुंब आणि तुमचे माझे संबंध. मी कायमचं इथून निघून चाललो आहे आणि माझं इथून जाण्याचं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे ही नैना आणि तुमचा बदला मी एक दिवस नक्कीच घेणार. तर आता अद्वैत व आबा राहुलला कोणती शिक्षा देणार व अद्वैत नैनाची काळजी कशी घेणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.